आर्यन सविनय कांबळे यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 5 अ चे अधिकृत उमेदवार मृणालिनी अमर इंगवले यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन बाबू शिंगण यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार व प्रभाग 5 मधील उमेदवार.
मामा, दुकानात
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, समविचारी पुरोगामी विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय दादासाहेब शिंगण व मृणालिनी अमर इंगवले, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कांबळे आर्यन सविनय यांच्या प्रचाराला वाढता प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार फेरीसाठी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संजय देसाई साहेब, त्याचबरोबर राजेश पाटील वाठारकर आबा हे या प्रचार फेरीसाठी आलेले आहेत.
प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 5 अ चे अधिकृत.